नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. Santosh deshamukh यांच्या घराजवळ अज्ञात महिलेचा वावर, कृष्णा आंधळेचे पुरावे. नेमकं काय आहे बातमीत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी मराठी राजकारण NEWS या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh deshamukh यांची डिसेंबर महिन्यात हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या हत्येवरून आरोपांच्या फैरी झडल्या. तसंच या प्रकरणात वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असल्याचंही समोर आलं. धनंजय मुंडे यांना याच प्रकरणात राजीनामाही द्यावा लागला, कारण वाल्मिक कराड हा त्यांच्या अत्यंत निकटवर्तीय आहे. दरम्यान Santosh deshamukh यांच्या घराजवळ एका अज्ञात महिलेचा वावर दिसून आला. मस्साजोगचे दिवंगत सरपंच देशमुख यांच्या घराजवळ एका महिलेचा वावर दिसून आला. ही महिला रात्रभर ठाण मांडून बसली होती. ही महिला म्हणत होती की बाप गमावतो तेव्हा काय दुःख असतं ते मला माहीत आहे, त्यामुळे इथवर पोहोचले. स्वामिनी श्रीप्रकाश गिरथे असं नाव असल्याचं या महिलेने सांगितलं. मी प्रामाणिकपणे सांगते की रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, तिथून रेल्वेने पुण्याला आले, पुण्यातून रेल्वेने दौंडला आहे. माझ्याकडे सगळी तिकीटं आहे. त्यानंतर जामखेड गाडी पकडली, तिथून मस्साजोगला आले. असा 3 तास प्रवास करत मी आले, असं या महिलेने सांगितलं. इथे आल्यानंतर 4 शब्द मी ऐकले. मला धनंजय देशमुख यांना भेटायचं आहे. अंजली दमानिया माझ्या खास फ्रेंड आहेत. दमानिया आल्या होत्या तेव्हा मी आणि टीव्हीवर मी Santosh deshamukh यांच्या मुलीला पाहिलं. मी तिला एक गोष्ट सांगितली. मी माझी कौटुंबिक पार्श्वभूमी काही आत्ता सांगणार नाही. एक माणुसकीच्या नात्याने मी आले आहे. Santosh deshamukh यांच्या लहान मुलांवर अन्याय झाला आहे. 30 तास प्रवास झाल्याने मी त्रासले आहे, असं ही महिला सांगत होती.